नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं यूट्यूब चॅनेलवर, ज्याचं नाव आहे आपली मराठी परंपरा. चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. स्टार प्रवाहावरील लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेचे येणाऱ्या भागात आपण पाहणार आहोत की काव्या पार्थला खूप रागवते आणि म्हणते, आपल्या दोघातला तिढा कधीच संपणार नाही. मी एका अनोळखी व्यक्तीला माझा नवरा कधीच मानू शकत नाही. तेव्हा पार्थला खूप वाईट वाटते. पार्थ म्हणतो, तुम्ही मला तुमचा नवरा मानायला तयार नाहीत म्हणून मी तुम्हाला आवडत नाही. परंतु काळजीला कुठलंच लेवल नसतं ना नात्याचं ना गोत्याचं. तुम्हाला माझी एक विनंती आहे, तुम्ही ना माझी काळजी करू नका. इकडे आपण पाहतो मालिनी रम्याच्या रूममध्ये जाते व कपाटातलं सामान सर्व फेकाफेकी करते. तेव्हा तिथे रम्या येते आणि विचारते, मामी तू हे काय करत आहेस? मालिनी तिच्यावर खूप रागवते आणि म्हणते, रम्या तू जे काल काय केलंस त्यामुळे असं वाटतंय की तुझ्या कानाखाली ठेवून द्यावी. एक लक्षात ठेव, आता यापुढे जर असं वागशील ना तर माझ्याशी गाठ आहे आणि तू जर तशीच वागत राहिलीस तर मी या घरातून तुला बाहेर काढल्याशिवाय राहणार नाही, असं मालिनी रम्याला बोलते व तिला धमकवून घाबरवते. आता पुढे येणाऱ्या भागामध्ये मालिनी रम्याला बाहेर काढणार का हे पाहणं खूपच रंजक ठरणार आहे. अशाच मालिकेंच्या नवनवीन अपडेट्स पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.